नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले की दिवाळीची स्पेशल अशी रेसिपी. तर शेवचे लाडू. तर शेवचे लाडू शक्यतो करत नाही कोणी, पण गावाकडं वगैरे तर हेच लाडू होतात. शेवचे लाडू खूप के खूप प्रमाणात म्हणजे आवडीने केले जातात आणि हे लाडू आपल्यालाच करायचे आहेत. खूप छान लागतात, टेस्टी लागतात, जास्त गोडही नसतात आणि चवीला मात्र खूप छान लागतात बघा, मस्त. आणि ह्याला तूप वगैरे असं काही लागत नाही, मस्त अगदी थोडक्यात होतात हे लाडू. तर बघा इथं आपण थोड्या प्रमाणात करतोय. तर अडीचशे ग्रॅम मी बेसन पीठ घेतलेले, घरचं बेसन पीठ आहे आणि चाळून घेतलेलं आहे छान असं. आणि जेवढं बेसन पीठ घ्यायचं आहे तेवढंच आपण घ्यायची आहे साखर. बघा इथेही अडीचशे ग्रॅम साखर आहे. अडीचशे ग्रॅम बेसन पीठला अडीचशे ग्रॅमच आपण साखर घालतो आहे. तर ही एक वाटी भरलेली आणि बेसन पीठ आहे ते अडीच वाटी भरलं होतं ह्याच वाटीनं, आणि साखर मात्र एक वाटी भरलेली. त्याच्यामध्ये घालण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट जे आवडतात ते घालू शकता, काजू बदाम वगैरे तुकडे करून. तर मी मनुके घालणार आहे, वेलची पावडर. झालं एवढं साहित्य, जास्त काही लागत नाही. चला तर सगळ्यात पहिल्यांदा ह्याची म्हणजे शेव करावी लागते, कळ्या पाडून घ्याव्या लागतात. तर बघा हे कळीचे लाडू पण म्हण म्हटलं जातं ह्याला, कळीचे लाडू, शेवचे लाडू असं म्हटलं जातं. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. हे बघा हे बेसन पीठ आहे. तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे. तुम्हाला जर कलर घालायचा असेल कलर घाला, अगदी पाव चमचा किंवा त्याच्यापेक्षाही कमी अशी हळद घातलेली मी, कमी घातलेली त्याच्यापेक्षाही. आणि थोडंसं चवी चवीला मीठ घालायचं आहे, कोणी कोणी घालतही नाही, किंचितसं घालायचं आहे, अगदी चिमटभर एवढंच घातलेलं आहे. आणि हे नाही घातलं तरी चालणार आहे, फक्त बेसन पिठात पाणी घालून आपण हे करू शकतो. चला पहिल्यांदा हळद आणि मीठ आहे ते मिक्स करूया, कोरडंच आहे ते. त्याच्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, शेवग्यातनं व्यवस्थित शेव पडली पाहिजे असं आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. हाताने अंदाज समजतो, चमच्याने अंदाज समजत नाही पाण्याचा.
खूप घट्ट नाही करायचं, नाहीतर आपली शेव ना कडक होईल आणि पातळ पीठ झालं तर मग शेवच पडणार नाही शेवग्यातून. असं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे असं करायचं आहे आपल्याला, खूपही पातळ नाही करायचं की अगदी त्या शेवग्यातनं शेव आपली पडणार नाही, आणि घट्ट केलं तर शेव आहे ती आपली कडक होईल. त्यामुळे हे बघा असं करायचं आहे पीठ. हे बघा खूप पातळ नाही करायचं. चला तर आता हे एकसारखं करून घेऊया आणि शेव पाडून घ्यायची आपल्याला. शेव पाडण्यासाठी बघा मी ही प्लेट घेतलेली आहे, अशी थोडीशी मोठीच जाडसर अशी शेव पाडायची, खूप बारीक नाही पाडायची शेव. हे बघा खूप मोठी पण नाही आणि असं मध्यम असा आकाराची आपण शेव पाडून घेणार आहे. तर ही प्लेट घेतलेली आहे मी आणि हा असा शेवगा आहे माझ्या. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल चांगलं गरम पाहिजे आपल्याला. थोडासा तेलाचा हात द्यायचा आपल्याला शेवग्याला, म्हणजे पीठ आहे ते चिकटत नाही जास्त. हे असं भरून घ्यायचं. शेव आहे ते आपल्याला कडकडीत तेलामध्ये पण मऊसूद अशी तळून घ्यायची आणि कच्चीही नाही ठेवायची. थोडीशी आपण मऊ अशी काढायची शेव, खाण्यासाठी जशी आपण क क कुरकुरीत शेव करतो ना तशी करायची नाही. तर चला दाखवते मी तुम्हाला. थोडीशी इकडच्या बाजूने शेकली गेली शेव की लगेच आपण पलटून, शक्यतो घरात जर कोण दुसरे आणखी मदतीला असतील कोण तर लगेच पटदिशी ही शेव आहे ना आपण चुरून घ्यायची आहे. चला बघा ही शेव आपली शेकली गेलेली जास्त.
चला बास झाली, एवढीच शेकायची आहे, तळायची आहे. तेल निथळून काढायचं आणि शेव आहे ते झाकून ठेवायचे, म्हणजे हे मऊ पडत नाही. जरी कडक झाली तरी सांगतेच आहे तुम्हाला मी काय करायचं ते. आपल्याकडे ऑप्शन असतातच काही ना काही. ही शेव आहे ते आपण झाकून ठेवूया. मी घमेल्यामध्ये काढलेली आणि त्याच्यावरती प्लेट झाकलेली. गॅस मी मीडियम केलेला आहे शेव तळताना. खूप पण कच्ची काढायची नाही, नाहीतर आपल्याला मग ते पोटाला त्रास होऊ शकतो, कच्चं पण. तर बघा इथं आपली शेव तळून झालेली आहे सगळी. आणि गरम असतानाच ह्याची आपण ना कळ्या पाडून घ्यायच्यात. कळ्या पाडून घ्यायच्या म्हणजे काहीतरी हे बारीक चुरा करून घ्यायचं, म्हणजे ह्याला कळ्या पाडणं म्हणतात आणि ह्याला कळीचे लाडू म्हणतात. तर हे हे गरम आहे बघा खूप शेव, छान अशी बारीक करून घ्यायची आपण ह्याला, हाता हाताने होईल तेवढं. पण तुमच्याकडनं जर कडक तळली गेली शेव तर काय करायचं, थोडंसं मिक्सरमधनं जाडसरच काढायची, खूप बारीक पीठ करायचं नाही. हे बघा ही शेव आपण चुरून घेऊया आता बारीक अशी. तर बघा इथे आपण कळ्या आहेत त्या चुरून घेतलेल्या आहेत किंवा शेव आहे ती चुरून घेतलेली आहे. आणि खूप अशी जाड वाटली तुम्हाला तर मिक्सरमध्ये थोडीशी काढायची, चालू बंद करून असा मिक्सर करायचं, नाही तर खूप पीठ होईल त्याचं तयार. तर हे असं करून घ्यायचं आहे. चला तर आता पाक करून घेऊया. पाक करण्यासाठी बघा इथं मी आपली एक वाटी साखर आहे ही, तर आपण अर्धी वाटी घालायचं आहे पाणी, किंवा साखर साखर आहे ती बुडेल एवढं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. बरोबर साखर बुडलेली बघ. पहिल्यांदा गॅस आहे तो मोठाच करायचा आहे साखर विरघळेपर्यंत. तर बघा साखर आपली वितळायला लागलेली आहे, उकळी आलेली आहे. आता थोडा गॅस थोडा गॅस बारीक करायचा आहे. आणि आपल्याला पाक आहे तो अगदी कडक करायचा नाही किंवा गोळी गोळीबंद असा पाक करायचा नाही आहे किंवा खूपच कच्चा असा पण ठेवायचा नाही. तर एक तार होईल ना एवढा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला पाक तयार झाल्यानंतर.
खूप जर पाक कडक झाला तर लाडूही कडक होतात आणि कच्चा राहिला तर लाडू लवकर खराब होतात आणि ते बांधले पण जाणार नाहीत व्यवस्थित. हे बघा आता साख, तर बघा आपला पाक हा हा असा झाला पाहिजे, त्याची अशी तार आली पाहिजे. अजून एखादं मिनिट आपण बघूया शिजवायचं आहे त्याला. थोडासा कच्चा आहे हा, तार तुटते याची, थोडी तार बनली पाहिजे. पाण्यामध्ये घातला तर बघा हा एक जागी पाक हा एक मिनिट थोडासा आणखी व्हायला पाहिजे. हे बघा सेट व्हायला लागला आहे पण एक जागी गोळा होत नाही हा, तर थोडंसं आणखी एखाद मिनिट आपण शिजवून घेऊया पाकाला. तर बघा मी प्लेटमध्ये पाक थोडासा घेतलेला आहे आणि हा बघा आता पाक आहे तो एक जागी गोळा होतोय. गॅस बंद करून टाकते पहिल्यांदा. हे बघा हे असं पाहिजे आपल्याला पाक, पण हा कडक नको आहे आपल्याला. चला तर आता हे कळ्या किंवा आपण ज्या शेव आहे ती चुरून घेतलेली आहे ती आपण घालूया पाकामध्ये, मिक्स करून घेऊया. मनुके आहेत ते घालूया आपण. वेलची पावडर आहे ती पण घालायची. पुन्हा मिक्स करून घेऊया. इथं तुम्ही मगजबी वगैरे तुम्हाला तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट घालू शकता. एक चमचाभर तूप घालायचं, आवडत असेल तर घाला. एक अर्ध्या तासाने आपण लाडू बांधायला घेऊया. याला झाकून ठेवूया. चला तर पा एक वीस मिनटं झालेली आहेत आणि हे मिश्रण आहे आपलं ते चांगलं चांगलं थंड करायचं नाही, सोमट असावं, खूप थंड करून पण लाडू करायचे नाहीत आपल्याला. तर चला लाडू करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा आपण त्याला मिक्स केलेलं आहे मी आत्ता.
तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही लाडू करू शकता. मिश्रण एकदम थंड करू नका करू नका, कारण जर कोरडं झालं खूप तर मग काय होईल, लाडू बांधता येणार नाही आणि खूप पण गरम नको. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही लाडू करा. वेलची पावडर टाकली नसेल तर आत्ता टाकायची. मी खूप मोठे नाही करणार आहे. हे बघा लाडू आपले छान बांधले जात आहेत. किती सुंदर झालेले आहेत लाडू, मस्त अगदी. पहिल्यांदा ट्राय करते मी. हे बघा मस्त लाडू झालेला आहे. खूप मोठे नाही करायचे आहेत आपण. तर बघा अलीकडे आपण काय करतो, लाडू मौसूद असे होतील असं बघतो, पण गावाकडं काय होतं म्हणजे आमच्या लहानपणी आमची आजी काय म्हणायची, <laughs> लाडू आहे तो धोंड्याने फुटला नाही पाहिजे, असा लाडू झाला पाहिजे. तर त्यावेळेस ती तशी म्हणायची का, तर आत्ता आत्ताच्यासारखं त्यावेळेस घरात म्हणजे हे लाडू वगैरे केले जायचे, ते काही सारखं सारखं केलं जायचं नाही. हे बघा मस्त झालेले लाडू. तर कधीतरी दिवाळीतच व्हायचे ते, ह्या वर्षाचं त्या वर्षाला. मग त्या व्हायचं पण भरपूर प्रमाणात. मग हारा एक पूर्ण एक हारा भरून पूर्ण एक पाच पाच किलोचे असे लाडू केले जायचे आणि भरपूर प्रमाणात ते केल्यामुळं टिकलं पाहिजे असं वाटायचं त्यांना. आणि जर कच्चं जर असं म्हणजे मौसूद वगैरे केले तर ते लाडू टिकायचे नाहीत, भुरायचा आतून त्याला. तर म्हणून काय व्हायचं, ते शक्यतो ना अशा कठीण लाडू केले जायचे. रव्याचे लाडू, हे कळ्याचे लाडू हे आहेत ना, तर असे कठीण केले जायचे आणि ते महिना महिना खाल्ले जायचे. हे आमच्या घरातसुद्धा होत होतं. जरी आमची मुस्लिम फॅमिली असली तरी आमच्याकडे हे सगळे दिवाळीचे प्रकार केले जायचे पदार्थ. तर हे आमच्या घरातली गोष्ट सांगते तुम्हाला मी. तर आम्हीसुद्धा एवढे लाडू करंजा वगैरे सगळं करायचो घरामध्ये. हे बघा सुट्ट्यांना जायचो आजीकडे, त्यावेळेस हे सगळे प्रकार आम्ही करायचो. करायचो म्हणजे आई चुलती वगैरे करायची, आम्ही तर लहान होतो, करायचो, अजूनही करतो. तर आमची आजी तसं म्हणायची की धोंड्याने लाडू फुटला नाही पाहिजे, असा लाडू झाला पाहिजे. सुनांना आधी ताकीद देऊन <laughs> ठेवायची. तर त्याच्यामागे ते कारण होतं. हे बघा, पण अलीकडं आपण काय थोडंच करतो त्यामुळे. तर बघा आपले लाडू बांधून तयार आहेत, मस्त असे झालेले आहेत, किती छान झालेले आहेत बघा. अगदी विकतच्या विकतचे सुद्धा फिके पडतील असे लाडू झालेले आहेत मस्त.
किती सुंदर झालेले आहेत. सतरा लाडू झालेले आहेत छोट्या साईजचे, खूप मोठे केलेले नाहीत आपण. पाव किलो पिठामध्ये बघा आपले कळीचे लाडू किंवा शेवेचे लाडू तयार झालेले आहेत. इतके सुंदर मस्त झालेले आहेत ना. हे बघा, काहीच मला इतके काही काही कष्ट पडलेले नाहीत, काही नाही बघा हे लाडू करायला. चुकतील का तर ते अजिबात काही प्रश्नच पडलेला नाही, काही नाही. मस्त मी एकटीने केलेले आहेत. हां, थोडे होते, पण लाडू करायचं म्हटलं की खूप सारा पसारा, खूप टेन्शन असं येतं आणि खूप कंटाळा येतो. अजिबात नाही, माझे लाडू खूप हसत खेळत आणि मी शेवटी तर खूप खुश खुश झालेले, कारण इतके लाडू मस्त झालेले आहेत ना. हे बघा किती छान झालेले आहेत, कसलं बाइंडिंग आलेलं आहे छान बघा लाडूला, मस्त. पाक कुठे जास्त झालेला नाही, कुठं कमी पडलेला नाही, काही नाही, मस्त झालेलं आहे बघा. कुठं साखर जमा झालेली नाही आहे, कुठं काही नाही झालेलं बघा, किती छान झाले. वगैरे खूप असं म्हणजे राडा होतो, तर तसं काहीच नाही, तर तुपाचा वगैरे वापर नाही. शेवटी मी फक्त एक चमचाभर तूप घातलेलं आहे, ते पण तुम्हाला आवडलं तर घाला, नाही आवडलं तरी नाही घातलं तरी चालणार आहे. तरी छान लाडू होतात, मस्त होतात, एक नंबर होतात. तर नक्की ट्राय करा हे शेवेचे लाडू किंवा कळीचे लाडू. कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर पट्ट तशी लाईक करून टाका आणि कमेंटमध्ये लगेच लिहा की छान झाले किंवा तुम्ही करणार आहात का, नक्की सांगा. काही प्रश्न असतील तरी विचारा. तर नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि लाईक मात्र सगळ्यांनी करायचं आहे, लाईक सगळ्यांनी करायचं आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनीही आणि ज्यांनी नाही केलं त्यांनीही. चला तर बघूया आता लाडू आपल्या आतून कसे झालेले आहेत किंवा स्ट्रक्चरला कसे झालेले आहेत ते बघूया. हा बघा लाडू मस्त बघा किती छान झालेले, अगदी मऊ मऊ, अगदी असे पण नाही झालेले, मोतीचूरचे असतात तसे, पण कडक पण नाही आहेत, छान अगदी मस्त झालेले आहेत.